नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मोड आलेल्या मुगाचे मस्त असे खमंग, खुसखुशीत आणि पौष्टिक असे थालीपीठ कसे बनवायचे हे पाहणार आहोत. चला तर मग पटकन आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. तर मस्त गरमागरम खमंग मोड आलेल्या मुगाचं थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. आता हे मूग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यातच आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर 1 चमचा जिरं आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून हे मिक्सरवर फिरून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाहीये, तर मूग अगदी व्यवस्थित बारीक वाटले जातील इतपतच पाणी आपल्याला यामध्ये घालून हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि मोड आलेले मूग मिक्सरवर फिरून याची बघा अशा पद्धतीने बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ. तर हिरव्या मुगाची पेस्ट मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 1 वाटी ज्वारीचं पीठ घालायचं आहे. यातच पाव वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एक छोटा अर्धा चमचा हळद यामध्ये घालायची आहे. त्याचबरोबर एक छोट्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. लगेचच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाहीये, कारण आपण तयार करून घेतलेली हिरव्या मुगाची पेस्ट देखील ओलसर आहे, त्यामुळे गरज लागेल तसंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि थालपीठासाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर मोड आलेल्या मुगाची पेस्ट पिठामध्ये मिक्स करून घेतली. पीठ आणखीन थोडंसं कोरडं आहे, त्यामुळे असं थोडं थोडं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि पिठाचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे थालीपीठाचं पीठ आपल्याला खूप जास्त घट्ट किंवा अगदी सैलसर मळायचं नाहीये, तर आपण भाकरी बनवण्यासाठी ज्या पद्धतीने पीठ मळून घेतो अगदी तसंच पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा पिठाचा छान असा मी गोळा तयार करून घेतलेला आहे. आता 10 ते 15 मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला असंच भिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याचे थालीपीठ थापून घेणार आहोत. तर जवळपास 15 मिनिटांनंतर आपलं पीठ चांगलं भिजलेलं आहे, त्यामुळे मळून घेतलेल्या पिठापैकी आपण भाकरी बनवण्यासाठी जेवढा पिठाचा उंडा घेतो तेवढा उंडा घ्यायचा आहे आणि आपल्याला याचं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर थालीपीठ थापण्याकरता इथे मी पोळपाटावरती एक पांढरा सुती कपडा घेतलेला आहे, त्याला थोडंसं पाण्याने भिजवून घेतलंय. आता यावरती थोडंसं पाणी लावून मग आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे.
थालीपीठ थापत असताना अधूनमधून पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा, म्हणजे मग पीठ हाताला चिकटत नाही आणि त्याचबरोबर थालीपीठ हे पटपट पुढे सरकलं जातं आणि एकसारखं ते थापता येतं. तर हे बघा, छान असं गोलाकार एकसारखं पातळ असं थालीपीठ मी थापून घेतलंय. तुम्हाला हवं तसं तुम्ही जाड पातळ हे थापून घेऊ शकता. आता याच्या मध्यभागी अशी छिद्र करून घ्यायची आणि तयार झालेलं हे थालीपीठ आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर थालीपीठ भाजण्याकरता सुरुवातीला तव्यावर एक चमचाभर तेल घालायचं आहे, म्हणजे थालीपीठ छान असं खरपूस भाजलं जातं. आता थालीपीठ तव्यावरती घालत असताना अलगद रुमाल उचलून घ्यायचा, थालपीठाची बाजू तव्यावर घालायची आणि वरच्या बाजूने रुमाल हळूच काढून घ्यायचा. यानंतर आता आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे आणि यावरती झाकण ठेवायचं आहे. तर एक मिनिटभरासाठी थालपीठावरती झाकण ठेवून थालीपीठ चांगलं भाजून घेतलं आणि त्यानंतर याची वरची बाजू थोडीशी कोरडी झालेली आहे. आता या छिद्रांमध्ये थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे, म्हणजे मग थालीपीठ चांगलं भाजलं जातं. त्याचबरोबर याच्या कडेने देखील आपण थोडंसं तेल घालू आणि वरती देखील थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे मग दोन्ही बाजूने थालीपीठ छान मस्त खमंग खरपूस भाजलं जातं. तर बघा, दुसऱ्या बाजूने थालीपीठ भाजण्याकरता पलटी करून घेतलेलं आहे आणि याची खालची बाजू बघा मस्त खरपूस अशी भाजलेली आहे. एक मिनिटभर दुसरी बाजू देखील छान अशी भाजून घेतल्यानंतर बघू शकता दोन्हीही बाजूने थालीपीठ खरपूस आणि छान असं तांबूस रंगावरती भाजून झालेलं आहे. आता हे भाजलेलं थालीपीठ आपण बाजूला काढून घेऊ आणि आता अशाच पद्धतीने आपण शिल्लक राहिलेल्या पिठाचे देखील थालीपीठ तयार करून घेऊ. प्रत्येक थालीपीठ थापण्या अगोदर रुमालाला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि त्यानंतर पिठाचा गोळा ठेवून त्यावरती थालीपीठ थापायचं आहे आणि थालीपीठ थापत असताना हाताला देखील अधूनमधून थोडंसं पाणी लावायचं आहे आणि मग आपल्याला थालीपीठ थापायचं आहे. त्यामुळे थालीपीठ छान असं एकसारखं व्यवस्थित थापलं जातं. तर अशा रीतीने इथे मी काही थालीपीठं तयार करून घेतलेली आहेत. ही थालीपीठं खायला मस्त खमंग लागतात, खुसखुशीत लागतात. त्याचबरोबर इथे आपण मोड आलेल्या हिरव्या मुगाचा यामध्ये वापर केलेला असल्यामुळे ते पौष्टिक देखील होतात. तुम्ही हे थालीपीठ गरमागरम दहीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता, एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा नुसतेच तूप लावून खाल्ले तरी खायला अगदी अप्रतिम लागतात. तर हा थालपीठाचा पौष्टिक आणि वेगळा प्रकार तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशा छान छान recipes पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.